आज आपल्यासोबत मुनगंटीवार साहेब. मुनगंटीवार साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नाना पटोले यांचं एक दिवसीय निलंबन केलं आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना आज कृषी दिन आहे, काय वाटतं?
नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेच पाहिजे, आग्रहपूर्वक मांडले पाहिजे. कृषी दिनाच्या दिवशी विषय मांडायचा असेल तर तुम्ही स्थगन प्रस्ताव देऊ शकत होता, लक्षवेधी देऊ शकत होता, अल्पकालीन चर्चा देऊ शकत होता किंवा विधानसभेच्या अध्यक्षांना विनंती करून आज या ठिकाणी 101ची चर्चाही उपस्थित करू शकला असता. पण अशा पद्धतीने जे स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहिले आहे त्यांना जर राजशिष्टाचार काय आहे, विधानसभेची सभ्यता मर्यादा काय आहे, हे जर त्यांनीच आपल्या आचरणातून वागणुकीतून दाखवलं नाही, ते माझे मित्र आहे, मी त्यांना व्यक्तिगत भेटीमध्ये सांगेन की तुम्ही अशा पद्धतीने विषय मांडू नका ना. आता गुरुवारी त्यांचा प्रस्ताव आहे, शेतकऱ्यांवर मांडा ना 4 लाईनचा प्रस्ताव, त्याच्यावर चर्चा घडवा, चर्चा झाली पाहिजे याचा आग्रह करा. मग कर्जमुक्तीचा असेल, विजेच्या संदर्भातल्या विजेच्या कनेक्शनचा असेल, धानाच्या बोनसचा असेल, मिनिमम सपोर्ट प्राईसचा असेल, तुम्ही मांडू शकता ना की कर्नाटकमध्ये आम्ही ही उत्तम व्यवस्था करतो, आम्ही हिमाचलमध्ये शेतकऱ्यांच्या हिताला हे निर्णय केले, तेलंगणामध्ये हे निर्णय केले, हे महाराष्ट्रात झाले पाहिजे. तिचे GR आणावे, तिची माहिती आणावी, तिथून लेखी आणावं, त्याला कोणी आक्षेप घेईल का? शेवटी हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, जे जे म्हणून चांगलं असेल ते स्वीकारेल.
आज कृषी दिन आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आम्ही विचार करू, तर त्याच्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे की खरंच कर्जमाफी होणार का आणि पुन्हा आगामी निवडणुका बघून हे वचन दिलं नाही का?
नाही, असं आहे, कर्जमाफीचं वचन तर दिलं का, तर कर्जमाफीचा जाहीरनाम्यामध्ये म्हणजेच वचननाम्यामध्ये उल्लेख नक्कीच आहे, पण कालावधी या 5 वर्षाचा आहे. या 5 वर्षामध्ये कर्जमुक्ती करावी असं माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. आमच्या सर्वांचा आग्रह आहे की लवकर करावी, तर त्यासाठी आम्ही आमचा विषय मांडतोय.
धन्यवाद. आपल्यासोबत मुनगंटीवार साहेब होते. त्यांनी विशेष म्हणजे या ठिकाणी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कृषी, आज कृषी दिन आहे आणि शेतकऱ्यांचा जो सगळ्यात महत्त्वाचा कर्जमाफीसाठी शेतकरी प्रतीक्षेत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सांगितलं होतं की आम्ही त्यावरती विचार करू आणि ते 5 वर्षा त्यांनी मुनगंटीवार साहेबांनी सांगितले की 5 वर्षाचा कालावधी आहे आणि 5 वर्षात आम्ही कर्जमाफी करू. तर पाहूया खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी होते का, कारण आज कृषी दिनी शेतकऱ्यांना काय आश्वासन मिळतं ते पाहणं देखील गरजेचं आहे. Cameraman Devashish Kumar sir, Swapnil Dudhare, Mahasagar news, Mumbai.